आणखी एक महत्त्वाची बातमी, धनंजय मुंडेंची अजित पवारांच्या बीड दौऱ्याला दांडी. मात्र मुलीच्या फॅशन शोसाठी मात्र हजेरी लावली. आजारी असल्याचं सांगून त्यांनी या दौऱ्याला दांडी मारली असल्याचं सांगण्यात येत होतं. आणखी एक महत्त्वाची माहिती, महत्त्वाची बातमी समोर येते. अजित पवारांच्या बीड दौऱ्याला धनंजय मुंडे अनुपस्थित होते. आजारी असल्याचं कारण देऊन त्यांनी ही अनुपस्थिती लावलेली होती. मी येऊ शकणार नाही अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र त्याच वेळेला धनंजय मुंडे यांनी मुलीच्या फॅशन शो मध्ये मात्र आवर्जून हजेरी लावली. त्या संदर्भातला एक व्हिडिओ देखील समाज माध्यमांमध्ये सध्या व्हायरल होतोय, ज्यामध्ये धनंजय मुंडे हे या कार्यक्रमात प्रेक्षकांमध्ये बसलेले पाहायला मिळत आहेत. दौऱ्याला दांडी होती, मात्र फॅशन शोला मात्र त्यांनी हजेरी लावली होती. दस्तूर खुद्द अजित पवारांनी या संदर्भात माहिती दिली होती की ते आजारी असल्यामुळे अनुपस्थित असल्याचं देखील म्हणण्यात आलं होतं. मात्र आता हा व्हिडिओ समोर आल्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. नेमक्या बीडच्या दौऱ्यामध्ये धनंजय मुंडे का उपस्थित राहू शकले नाहीत या संदर्भात माहिती मिळवण्याचा आपण प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. महेंद्र, एक व्हिडिओ आपल्याकडे आहे ज्यामध्ये धनंजय मुंडे हे आपल्या मुलीच्या फॅशन शोच्या कार्यक्रमात बसलेले दिसत आहेत. दुसरीकडे अजित पवारांचा बीड दौरा होता आणि या बीड दौऱ्याला ते गैरहजर होते. आपल्याकडे असलेली माहिती काय?
प्रशांत सर, आपण पाहिलं तर बीड प्रकरणामध्ये जे आहेत ते धनंजय मुंडे यांचे ते वाल्मिक कराड साथीदार आहेत, सहकारी आहेत, त्यांच्या विरोधात सध्या जे काही राजकारण चालू आहे, त्यांच्यावर जे आरोप आहेत आणि ते सगळे ते त्याची उत्तर आहेत ती जी आहेत ती.
जी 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 नक्कीच महेंद्र, आपण याविषयी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीकरता.